नमस्कार शेतकरी बांधवांनो, मॅक्स किसान मध्ये आपलं स्वागत. असं एकही घर नसेल जिथं हळदीचा वापर होत नाही. लग्न सराई असो की गोळ्या औषधं की असोत सौंदर्य प्रधान, हळदीचा वापर हा असतोच. त्यामुळं या बहुउपयोगी हळदीचं उत्पादन नेमकं कसं घेतलं जातं, लागवड ते काढणीपर्यंतचं संपूर्ण नियोजन आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हे आहेत दशरथ बुरटे. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानं प्रगतशील शेतकरी या नावानं बुरटे यांना गौरवलेलं आहे. मागील सहा वर्षापासून बुरटे हळदीचं उत्पादन घेत आहेत. त्यांच्याकडून समजून घेऊया हळदीच्या उत्पादनाचा हा तंत्र.
हळद लागवड करताय पण सुरुवात कशी करायची, हळद लागवड कोणत्या महिन्यामध्ये करायची व त्यासाठी कोणती कोणती काळजी घ्याल याची संपूर्ण माहिती या प्रवासामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, स्वागत आहे आपलं मॅक्स किसान. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हळद लागवड कशी के-, केली जाते व त्यासाठी कोणती कोणती काळजी आपल्याला घ्यावी लागते. यासाठी आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत, अ, दापोली तालुक्यातील बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या विद्यापीठाचे प्रगतशील शेतकरी आज आपल्यासोबत जोडले गेले. सर्वात पहिला आपला परिचय करून द्यायचा आहे.
माझा परिचय असा, माझं नाव दशरथ धोंडू बुरटे, गाव करंजाळी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
तर काय सांगाल, आतापर्यंत हळदीचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं, हळदीची लागवड कोणत्या महिन्यात केली?
हळदीची लागवड खरं तर आपण जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये करायला पाहिजे, कारण आपल्याकडं कोकणामध्ये पाऊस कमी असल्यामुळं आपण हळद जून महिन्यामध्ये करतो.
हम्म.
वास्तविक पाहता ती मे महिन्यामध्येच हळद आपली लागवड झाली पाहिजे, म्हणजे तिला सात ते आठ महिन्याचा कालावधी वाढीसाठी उपलब्ध मिळतो.
हम्म.
परंतु आपल्याकडे पाऊस उशिरा असल्यामुळे आपण जून महिन्यामध्ये ही लागवड करतो. आपण ही जून महिन्यामध्ये लागवड केलेली आहे. गादी वाफे बनवलेले आहे. सुरुवातीला आपण माती खणून घेतलेली आहे, त्याच्यावरती शेणाचा थर दिलेला आहे, त्याच्यानंतर माती, मातीच्या नंतर पुन्हा पालापाचोळ्याचा थर दिलेला आहे, त्याच्यानंतर आपण भाताचा कोंडा जो असतो तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि ही संपूर्ण विषमुक्त शेती आहे हळदीची, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत वापरलेलं नाही.
हम्म.
ही र-, सेंद्रिय शेती आहे आणि ही आपल्या याच्यामध्ये वापरण्यासाठी अतिशय उत्तम आहे.
या हळदीसाठी कोणत्या खतांचा वापर केला?
कोणत्याही खतांचा वापर केलेला नाही. शेण, पालापाचोला आणि आपल्या भाताचा कोंडा अशा पद्धतीचा हिची लागवड आहे.
हम्म.
ह्या गादी वाफ्यापेक्षा ह्या सिमेंटच्या बॅगांमधली जी काय लागवड आहे त्याच्यामध्ये पिकाचं प्रमाण त्याच्या दीडपट आहे.
साधारणतः बघतो आपण हळद लागवड झाली, हळद काढणी झाली की त्याची पावडर कशी तयार केली जाते?
हां, हळद काढणी झाल्यानंतर आपण काय करतो, हे जे कंद आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये तीन चार वेळा धुवून घ्यावे लागतात.
हम्म.
त्या पाण्यामध्ये गोमूत्राचा वापर आपण करतो, कारण का की याच्यामध्ये बारीक जंतू असतात आणि ते जंतू मरून जाण्यासाठी आपण पाण्यामध्ये गोमूत्र टाकतो गाईचं, आणि त्या गोमूत्राच्या माध्यमातून आपण त्यांना स्वच्छ धुवून घेतो. स्वच्छ धुतल्यानंतर ते सावळीखाली वाळवतो. त्याच्यानंतर आपल्याकडे मशिनरी आहे, त्या मशिनरीद्वारे आपण त्याचे बारीक तुकडे करतो आणि ते झाल्यानंतर आपण ते उन्हामध्ये सुकवतो.
हम्म.
सुकवले की आपण ते पावडरीसाठी वापरतो.
हळदीच्या झाडांना बुरशी, कीटकनाशक यांच्या यांच्यापासून जर लांब ठेवायचं असेल तर त्यासाठी काय केलं?
ना आपली फक्त याच्यामध्ये मुख्य काळजी अशी घ्यावी लागते, एक कीटकनाशक म्हणून आपल्याला पावडर वापरावी लागते, का तर आपल्याकडे वाळवीचं प्रमाण जास्त आहे आणि वाळवी लागू नये आणि कंद खराब होऊ नये याच्यासाठी आपण एक पावडर वापरतो, बी एस सी पावडर म्हणून. त्याच्या व्यतिरिक्त आपण ह्याला कोणत्याही प्रकारची खतं देत नाही. फार तर आपल्याला वाटतंय की याच्यावरती कीटकाचा प्रभाव आहे तर आपण गाईच्या गोमूत्र त्याची आपण फवारणी करतो आणि फवारणी केल्यानंतर ते आपण आटोक्यामध्ये आणतो.
आता बघतोय आपण शेतीमध्ये तुम्ही नवनवीन प्रयोग करत आहे.
होय,
अ, साधारणतः ही हळद लागवड या व्यवसायात तुम्ही कधीपासून सुरुवात केली?
जवळजवळ पाच ते सहा वर्ष झाली. सुरुवातीला मी हळद लागवड केली त्यावेळेला माझ्याकडे एक तीस पस्तीस किलो बियाणं आणून मी हळदीला लागवड केली. बियाणं आपल्याकडे आपण सेलम जातीचं वापरलेलं आहे आणि ती व्हरायटी आपण पूर्वी आपल्याकडे तीनशे अडीचशे तीनशे किलो होत होती, आता आपण ती दीड ते दोन टनावरती नेलेली आहे आणि आपल्याकडे एकच जातीची हळद आहे, सेलम जातीची.
ही हळद तुम्ही जून महिन्यात लावलीत तर ती आता तयार व्हायला जवळजवळ किती महिन्याचा कालावधी लागला?
सात ते आठ महिन्याचा कालावधी लागतो. आपण जानेवारी महिन्यामध्ये ही हळद आपण कांडीला घेतो आणि हळद काढल्यानंतर आपण ती व्यवस्थित सावळीमध्ये सुकवतो आणि त्याच्यानंतर आपण त्याचे आपल्याकडे मशिनरी आहे, त्या मशिनरीद्वारे आपण ती बारीक करतो.
हम्म.
बारीक केल्यानंतर तिच्यावरती ज्या काय प्रोसेस करायच्या आहेत गोमूत्राच्या वगैरे ते आपण सर्व करतो आणि त्याच्यानंतर ही हळद आपण पावडरीसाठी उपयुक्त ठरते.
आता ही आपण पाठी हळद बघतोय ती कोणत्या पद्धतीने लागवड केली?
ही पारंपरिक पद्धती वाफे पद्धतीने लागवड केलेली आहे.
अजून तुमच्याकडे पिशवीने सुद्धा लागवड केलेली आहे.
माझ्याकडे वेगळी एक पद्धत आहे, ती दाखवतो मी तुम्हाला. आपल्याकडं सिमेंटच्या बॅगा येतात आणि आपण हे जेव्हा बांधकाम वगैरे करतो त्यावेळेला सिमेंटच्या बॅगा येतात.
हम्म.
त्या सिमेंटच्या बॅगांमध्ये सुद्धा आपण इथे लागवड केलेली आहे.
सरासरी नाही, जास्त नाही, कमी नाही, तरी सध्या मार्केटमध्ये हळदीचा काय भाव चालू आहे?
आता मी माझ्या शेतातली हळद असल्यामुळे अजूनपर्यंत मी तीनशे रुपये किलो दराने विकत होतो, परंतु आता वाढत्या भावाच्या याच्याप्रमाणे आपण आता तिचा दर यावर्षी साडेतीनशे रुपये किलो ठेवलेला आहे.
हम्म.
आणि आपण पावडर जी तयार करतो त्या पावडरीचं सुरुवातीला लॅबोरेटरीमध्ये टेस्ट रिपोर्ट करतो आणि त्या रिपोर्टच्याद्वारे आपण हळद विक्रीला नंतर चालू करतो.
ज्या तरुण शेतकऱ्यांना हळदीची शेती करायची पण त्यांना शासनाच्या काही स्कीम वगैरे माहिती नाहीत, तर त्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
हां. अन जर ज्या तरुण पिढीला जर का हळद लागवड करायची असेल तर शासन वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला अ, सुविधा उपलब्ध करून देतो. हळदीसाठी सुद्धा तुम्ही एकत्र ग्रुपनी, म्हणजे सुरुवातीला आपण डाळा पद्धती होती, ती पद्धती या मधल्या काळामध्ये आपल्या लोकांनी बाजूला केलेली आहे.
हम्म.
तर ग्रुप शेती म्हणजे डाळा पद्धती, जे आपले पारंपरिक पूर्वीचे आजोबा पंजोबा बाबा आपले म्हणजे माझे वडिलांच्या आधीची पिढी जी आहे ती डाळा पद्धतीने शेती करत होती. तशा पद्धतीने जर नवीन पिढीने एकत्र येऊन सामूहिक शेती केली तर हळदीचं मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही या आपल्या शेतीमध्ये उत्पन्न घेऊ शकता. कारण काय, आपल्याकडे जागा ओसाड पडलेल्या आहेत. जागा वरकत जागा ही हळदीसाठी एकमेव जागा आहे.
हम्म.
अशा जागा ज्या आहेत त्या तुम्ही जून महिन्यामध्ये त्याचं नियोजन करायचं आहे. आपल्याकडे आता मशिनरी ट्रॅक्टर आलेला आहे, पॉवर टिलर आलेला आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही नांगरट करून अ, त्याच्या सऱ्यासुद्धा पाडल्या जातात. त्याच्यावर फार मोठी मेहनत करावी लागत नाही आणि त्याच्यामधून तुम्ही दोन अडीच तीन एकर जमीन अ, भाडेतत्वावरती घेऊ शकता. मिनिमम भाडं, आपल्याकडे काय फुकट असते जागा, मिनिमम भाडं देऊन भाडेतत्वावरती घेऊन तुम्ही हळदीचा उपक्रम राबवू शकता. कारण त्याच्यासाठी शासनाच्या योजना आहेत आणि त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला फार मोठा खर्च काय येणार नाही. हीच माझी तरुण पिढीला सांगणं आहे.
खूप सुंदर अशी माहिती आपल्याला यांच्याकडून मिळाली आहे. आज जवळजवळ हळद लागवड आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी आज हळद लागवडीचं प्रमाण वाढलं आहे. पण हळद लागवड कशी केली जाते व त्याची संपूर्ण व्यवस्थापन कसं केलं पाहिजे याची सुंदर माहिती आपल्याला यांच्याकडून मिळाली आहे. सर्वात पहिलं तुम्हाला शेतीसाठी मॅक्स किसान या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.
शेतीविषयी अशाच अनेक माहितीसाठी मॅक्स किसानला नक्की फॉलो करा.